राष्ट्रीय मांग गारूडी क्रांती सेनेच्या महासचिवपदी अनिल लोंढे यांची निवड. येथील राजमाता जिजाऊनगरमधील युवा सामाजिक कार्यकर्ते अनिल विष्णू लोंढे शिरोळ यांची राष्ट्रीय मांग गारूडी क्रांती सेनेच्या राष्ट्रीय महासचिवपदी निवड झाली आहे. नागपूर येथे झालेल्या पदाधिकारी नियुक्ती कार्यक्रमात ही निवड जाहीर करण्यात आली. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब राखपसरे बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. येथील अनिल लोंढे यांनी गेली 20 वर्ष सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले असून गोरगरीब, वंचित, निराधार, उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्याबरोबरच विविध प्रश्नांच्या लढ्यात त्यांनी सहभाग घेतला आहे. या सामाजिक कामाची दखल घेऊन राष्ट्रीय मांग गारूडी क्रांती सेनेच्या पदावर त्यांना संधी देण्यात आली. यावेळी राष्ट्रीय मांग गारूडी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तमभाऊ मानकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विकास पात्रे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष नागेशभाऊ मानकर, राष्ट्रीय सचिव विश्वास लोंढे, ज्येष्ठ समाजसुधारक अंबादास खंडारे, प्रदेशाध्यक्ष विजय बोडखे, सामाजिक कार्यकर्ते अमोल लोंढे, सुनील हातागळे, सागर पाटील आदी मान्यवर व महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.